नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अतिशय रुचकर अशी ही सोयाबीनची भाजी म्हणजे सोयाबीन मसाला झालेला आहे. बघा किती छान दिसत आहे आणि सुगंधही खूप सुटला आहे घरामध्ये. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी आज इथे रेसिपी दाखवलेली आहे. तर सोयाबीन अशा पद्धतीने थोडे उकळून घ्या आणि वाटलंच तर त्यामध्ये वाटाणेही टाका बरं का. माझ्याकडे फ्रोझन वाटाणे होते ते टाकले मी. तर लगेच तयारीला लागाच. मस्तपैकी जिरे मोहरीची फोडणी द्या आणि त्यामध्ये 2 कांदे बारीक चिरून व्यवस्थित परतून घ्या. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं, लसूण, कढीपत्ता अशा पद्धतीने, थोडेसे पुदिन्याचे पाने असेल तर तेही किंवा कोथिंबीर आणि टॅमॅटो छान असं बारीक वाटण करून बाजूला ठेवा. कांदा परतत आला की त्यामध्ये बेसन पीठ जवळजवळ 1 ते 1.5 चमचा छोटा आपला पोह्याचा, तो पण व्यवस्थित परतून टाका. त्याने काय होतं, भाजीला स्वाद पण छान येतो आणि असं छान असं घट्टसर रसा होतो. सोयाबीन एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होत नाही. म्हणजे रसरशीत बनवायची असेल तर अगदी छान असं टेक्चर येतं. तर नक्की एकदा अशा पद्धतीने बनवा. आता सर्व काही परतवायचं झाल्यावर तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाका. इथे मी 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा घरातील मसाला टाकला आहे. आठवणीने 1 फुल चमचा किचन किंग मसाला टाका. अतिशय चवदार अशी ही भाजी होते. आणि आपल्याला आता इथे नंतर मटण मसाला किंवा चिकन मसाला असेल तर तो टाका. तोही नंतरून टाकला की त्याने स्वाद छान असा येतो. जवळजवळ 1 ते 1.5 चमचा तोही नंतरून टाकलेला आहे. तर ते जी टॅमॅटोची प्युरी करून ठेवली ती तीही व्यवस्थित परतून घ्या, कारण आपण कच्चीच दळायला घेतलेली होती. तर अशा पद्धतीने छान असं परतत आलेलं आहे. आता तुम्ही तो मसाला टाकू शकता. थोडासा हिंगही टाका जेणेकरून भाजीला टेस्ट छान येते. तर मैत्रिणींनो, नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. अतिशय सुरेख झालेली आहे, अतिशय चवदार लागत आहे. नेहमीच आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, तर ही साधी सोपी पद्धत नक्कीच तुम्हाला आवडेल याची मला खात्री आहे. आता ते सोयाबीन आणि वाटाणे थोडेसे पिळूनच घ्या, कारण त्यामध्ये पाणी असतं, त्यामध्ये मसाला गेला पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित पिळून तुम्ही ते परतवत टाका परत एकदा मसाल्यामध्ये, जेणेकरून मसाला पूर्ण जाईल. जवळजवळ 1 ते 1.5 मिनिट कमी गॅसवर व्यवस्थित परतवून घ्या अशा पद्धतीने. तर आपल्याला असंही नंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, तर याला तुम्ही जास्तही पाणी टाकू शकता, कमीही टाकू शकता, टेस्ट छानच लागते. तर त्यात तुम्ही दही टाकून खाऊ शकता नंतर लिंबू पिळूनही. खूपच चवदार भाजी झालेली आहे. आणि रोज 12 वाजता असे छान छान रेसिपी असतात यूट्यूबवर, इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर. अगदी छोटे छोटे असतात, मोठेही नसतात, अगदी तुम्हाला कंटाळा येईल बघायचा अशाही नाही. तेव्हा नक्की त्या यूट्यूबवरच्या रेसिप्या बघत जा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. हे बघा, मी इतकं पाणी टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि कमी गॅसवर वाफून घेणार आहे. आता असंही बी आपली सोयाबीन आणि वाटाणे शिजलेलेच होते म्हणून इतका वेळ लागलेला नाही. आज रेसिपीवर थोडा जास्तच ऊन आलं होतं म्हणून ते असं दिसतंय, पण आता बघा ताटात वाढल्यावर किती छान. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.